ज्योतिबाच्या मंदिरामध्ये आज आपण या ठिकाणी मंदिराच्या समोरच्या मंडपामध्ये आपण या ठिकाणी बसलो. मी मुद्दाम कुणाचंच नाव घेणार नाही, कारण या ठिकाणी सर्व प्रमुख कार्यकर्ते आलेले आहेत. जे मला आरोग्यताईंचं निमंत्रण आलं होतं की काल तुम्ही इकडे तुम्ही ते उपलब्ध असाल तर तुम्ही या. तर मी म्हटलं ठीक आहे, मी सोलापूरला निघालो होतो, पण जाता जाता का होईना मला आज शुभारंभ करताय तुम्ही, मी येऊन जातो. उपस्थित सर्व माझ्या भगिनी बंधूंनो आणि समोर आणि पाठीमागे बसलेले माझे सगळे जीवाभावाचे सहकारी, या ठिकाणी कार्यकर्ता हे वगैरे आपलं असं आपलं कधीच नातं नव्हतं, आपण सर्व जीवाभावाचे सहकारी आहोत. तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की अशी फलटण तालुक्यामध्ये माझी पहिलीच बैठक आहे आणि आज या ठिकाणी आल्याबद्दल फलटण तालुक्याचं दर्शन जास्तीत जास्त या निवडणुकीमध्ये फलटण तालुक्याची निवडणूक मला तुमच्या जीवावर, तुमच्या सगळ्यांच्या जीवावर सोडतो. कुठं तुमच्या कायदा सुव्यवस्था असेल त्या तालुक्यातल्या सहकार्यांचं प्रेम आणि आता निवडणूक कुणाच्या बरोबरही असू दे, मागच्या 5 वर्षामध्ये सर्वांनी निवडणूक कुणाच्या बरोबर कुणाला यायचंय त्याला निवडून मग आपले तिथं त्यांचे नेते मंडळी नसेल तर मग पलीकडनं येऊन द्या, मुंबईतनं येऊन द्या, दिल्लीतनं येऊन द्या, कारण याच्या मतदारसंघामध्ये आपण तेवढ्या खात्रीने सांगू शकतो की निवडणुकीमध्ये ज्याला कुणाला समोर यायचं त्याच्या ज्याला कुणाला या निवडणुकीमध्ये धूळ खायची त्याने ह्या निवडणुकीमध्ये यायचं. तुमच्या सर्वांना निवडणुकीत यायचं असेल तर या मतदारसंघाचं जे अपूर्ण काम हा इतिहास आहे मतदारसंघाचा, या फलटण तालुक्याचा, फलटण तालुक्याचा, फलटण जिल्हा, फलटण किंवा माढा मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्याचा दुष्काळाचा कलंक मिटवण्याचा असू द्या, MIDC उभा करून औद्योगिक करण्याचा इतिहास असू द्या, एक रेल्वे चालू करून एक जंक्शन या तालुक्याचं करण्याचा असू द्या, आणि भविष्यामधला या ठिकाणचा उद्योग, व्यवसाय, विमानतळ जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण करू शकतो, मोदीजींच्या माध्यमातून करू शकतो. ही निवडणूक विकासाच्या विषयावर अर्धवट आपण तुमच्या आता शिखरवर केलेली, आता ती पूर्णत्वाला न्यायची ह्या 5 वर्षाची काळ आहे. आणि ही निवडणूक ह्या तालुक्याचं भवितव्य बदलण्याकरता, या जिल्ह्याचं भवितव्य बदलण्याकरता आणि संपूर्ण माढा मतदारसंघाचं भवितव्य बदलण्याकरता ही निवडणूक आहे. ही निवडणूक कोणासाठी आहे? ही निवडणूक मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता आहे. ही निवडणूक देशाला आर्थिक महासत्ता करण्याकरता आहे. डबघाईला गेलेला आपला देश, प्रत्येक ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान हे कटोरी घेऊन जायचे की आम्हाला लोन द्या, कर्ज द्या. आज आपला देश एवढा समृद्ध झालाय की अनेक देशांना आपल्या देशाने कर्ज दिलेले आहे आणि अनेक देशांना मागं टाकत ज्यांनी आपल्यावर राज्य केलं होतं त्या इंग्रजांना, इंग्लंडला मागं टाकून आता आपली अर्थव्यवस्था ही जगामधली 5वी मोठी अर्थव्यवस्था झालेली आहे. लवकर या देशाची अर्थव्यवस्था येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये जगामधली तिसरी महासत्ता होईल. तिसरी महासत्ता होण्याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का? की आपल्यामध्ये नेहमी या ठिकाणी देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट व्हायचे. वेगवेगळ्या देशात कधी मागच्या काळात चायनाने अतिक्रमण केलं, कधी पाकिस्तानने केलं. या जगामधल्या कुठल्याही देशाच्या आता आपल्याकडे डोळे वटारून आपल्याकडे बघण्याची हिंमत होणार नाही. मोठे मोठे पुण्यामध्ये बॉम्ब ब्लास्ट झाला, मुंबईमध्ये झाला, हजारो. आज या 5 वर्षामध्ये ना बॉम्ब ब्लास्ट झाले ना घोटाळे झाले. मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशातल्या सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आज प्रत्येक, तुम्ही म्हणत असाल महासत्तेचा फायदा काय, तर महासत्तेचा फायदा तुम्ही जाणार आहेत ना, समोरून जाणारा पुसेगावचा रोड बघा, नाहीतर ADB Asian development बँकेमधून आता आदर्कीचा रोड बघा, पलीकडचा पंढरपूरकडे जाणारा रोड बघा, आता इथून नवीन निर्माण होणारा दहिवडीकडे जाणारा बघा, गिरवीकडे जाणारा बघा, कारखान्याकडे जाणारा बघा, शहरामधले नवीन निर्माण होणारे रस्ते बघा, रेल्वे बघा. हे सर्व पैसे कुठे येतात? देशाकडेच पैसे नसतील तर येणार कुठनं? म्हणून देश महासत्ता बनण्याकडे चाललाय. आपल्याला 2047चा आपण जगामधला सर्वात प्रगत देश, आपल्याकडे लोक म्हणतात अमेरिकेला जायचं, 2047 साली बाहेरच्या देशातील लोक म्हणतील आम्हाला भारतात जायचंय. विकास हा भारताचा वेग असणार. आणि आपल्याला जे मागच्या पिढ्यांना जमलं नाही ते मोदीजींनी करून दाखवलं. तुम्हाला माहिती की इथल्या राजकारण्यांना जमलं नाही ते मी करून दाखवलं. म्हणून मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता जायचे. मला सांगा, हे लोक म्हणतील की बाबा हे पाहिजे, पवार पाहिजेत, अमकं पाहिजे, त्यांना स्थानिक लोकांनी आपण सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी विचारलं पाहिजे. पवार स्वतः असताना सुद्धा काय करू शकले नाही. या मतदारसंघाचे पाण्याचे प्रश्न सोडवतो म्हटले, रेल्वेचे प्रश्न सोडवतो म्हटले, रस्त्याचे प्रश्न सोडवतो म्हटले. रस्त्याचा प्रश्न सुटला का? बारामती फलटणचा रस्ता सुद्धा होऊन दिला नव्हता, आपण केला ना. रेल्वेचा प्रश्न सोडवतो म्हटले, रेल्वे करून दिली का 23 वर्षामध्ये त्यांनी? रेल्वेचं काय केलं? रेल्वे अडवली. पाण्याचा प्रश्न सोडवला का? पाणी उलट घेऊन गेले. मग मला सांगा, जे देतो म्हणाले त्या हाताने त्यांनी घेऊन गेले, त्याच पवारांना, त्याच तुतारीला, त्याच लोकांना आपल्याला या तालुक्यामध्ये आणायचंय का? बरोबर? मग ह्याच प्रश्न सर्वसामान्य माणसाने विचारायचा आहे की आपला पोरगा या तालुक्याचं नेतृत्व करत, सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करतो, त्याला पाडायचं आहे का? नाही ना? मग 20 दिवसांनी मोदीजींना त्या ठिकाणी पंतप्रधान करताना मत देण्याकरता तुम्हाला रणजितसिंह नाईक निंबाळकर दिल्लीमध्ये पाहिजे का नाही? बरोबर? 21 दिवसांनी मी मागच्या वेळेस खासदार झालो. मागच्या वेळेस 22, 23, 25 एप्रिलला मला वाटतं निकाल आला असेल. 23 का 25 एप्रिलला निकाल आला, 23 मेला निकाल आला असेल. या 23 मेला या तालुक्याचा गुलाल, या तालुक्याचा स्वाभिमान जर तुम्हाला दिल्लीत हवा असेल, मग कोणाचे काय व्यक्तिगत मत असतं, तुम्हाला या गावामधल्या लोकांना मला सांगायचं आहे की ही निवडणूक तुमच्यासाठी बाबांनो, माझ्यासाठी ग्रामपंचायत जिल्हा परिषदेची निवडणूक आहे. विरोधकांनाही सांगायचं आहे की जे काय शक्य होतं ते सर्व या भविष्यात तुम्ही कधी विचार न करू शकलेल्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. या नद्या अप्रवाही राहिलेल्या नद्या सुद्धा प्रभावी करण्याची ताकद आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या त्याच्या खासदाराच्या मध्ये आहे. तो पाणी मी तिकडनं कृष्ण ते जसं नीरा देवघरचं अडवलं तसं धोंबलकोडी बारमाही केली. धोंबलकोडी आता पुढच्या 2 महिना 1.5 महिन्यामध्ये त्याचं काम संपते, बारमाही होती. नीरा देवघरचं प्रश्न मिटलेला आहे, त्याचे टेंडर झालेले आहेत आता, त्याच्यामुळे बाणगंगा धरण भरल. भविष्यामध्ये या नद्या सुद्धा चालवण्याकरता कृष्णेचं पाणी बोगदा पाडून या तालुक्यामध्ये आणण्याची ताकद ही रणजितसिंह नाईक निंबाळकर आहे. आणि ते स्वप्न या तालुक्याचा कोणाला फाट्यासाठी फोन करायला नको, वड्याला पाणी सोडण्यासाठी फोन करायला नको, नदीला पाणी सोडण्यासाठी फोन करायला नको. पुढच्या 5 वर्षामध्ये सर्व बाजूनी प्रत्येकाच्या शिवारामध्ये त्या शिवारापर्यंत पाणी पोहोचवण्याकरता आपल्याला भारतीय जनता पार्टीला परत मागच्या वेळेस आपल्याला 50-51% मतदान झालं, पण सगळ्या लोकांना मला सांगायचं की तुम्ही तुमचा इगो बाजूला ठेवा.
आणि 80% 90% करण्याकरता आपल्या कार्यकर्त्यांनी विरोधकाला जाऊन त्याच्या घरी जाऊन त्याला विनंती केल्याशिवाय होणार नाही. आपण म्हटलो त्यांच्यात काय दम आहे तर मग आपला दम बूथचा निकाल लागल्यावर कळेल. ज्या वेळेस आपला अहंकार बाजूला ठेवून जर तुम्ही त्यांना विनंती करताल, प्रत्येकाशी चर्चा करताल, प्रत्येकाशी प्रेमाने बोलताल, तर समोरचा बूथ पडणार नाही. तुम्ही जर म्हटला त्यांना की आम्ही आमचं करू, तर आपण परत आपल्यासाठी 50-60% मतं घेऊ, याच्यापेक्षा मतं घेऊ शकत नाही. आपल्याला या तालुक्याचा इतिहास निर्माण करायचा. कोण म्हणाल कुठल्या तालुक्यात कधी लीड घ्यायचंय, आम्ही अब्दुल म्हणून तिथं फलटणला होईल, मानला होईल, तिकडं बापू सांगोल्याला देतील, दादा तिकडं माढ्याला देतील, मामा आणि तिकडे रश्मीताई वगैरे सर्व ते तिकडे करमाळ्याला देतील, माळशिरस देतील. तुमचा खासदार वेडा नाही. जेव्हा या 5 तालुक्याचं गणित मांडलंय तेव्हा 6वा तालुका सुद्धा त्याचं गणित मांडून त्याचं गणित सोडवल्याशिवाय निवडणुकीला बाहेर पडत नाही. आणि एकाही तालुक्यामध्ये आपल्याला लीड मिळणार नाही असा एकही तालुका नसणार. मी काल सांगितलं, आजही सांगतो आणि उद्या तुम्हाला निवडणुकीची स्पष्ट झाल्यानंतर लक्षात येणार. त्यामुळे असल्या अफवांकडे विश्वास ठेवू नका, इथे 1 लाख होईल, मग आम्ही काय चिचूक वाचतोय का इथे? फलटण तालुका सुद्धा मागच्या वेळेसची परिस्थिती, या वेळेसची परिस्थिती, विरोधक असं म्हणत नाहीत की आम्ही लीड टाकणार, इथं लीड कमी करायचे म्हणतात. आता म्हणू शकत नाहीत की लीड द्यायचं, यांचं लीड कमी करायचंय. याचा अर्थ काय की तालुक्यांनी आपल्या 1 लाखापेक्षा जास्त लीड द्यायचं ठरवलं. या होणाऱ्या 2-2.25 लाखामध्ये आपण सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी ठरवलं तर 10-20, 10-15 हजार सुद्धा मतदान बाहेर जाणार नाही. मग तुमच्याबरोबर नेते मंडळी तालुक्यातले असू नसू कोणी असू, 10-15 हजार सुद्धा मतदान बाहेर जाणार नाही अशा पद्धतीचं वातावरण. मी सर्वे केले, वेगवेगळ्या लोकांशी चर्चा केली. 10 माणसांचा सर्वे केला तर आज 8 किंवा 9, 8 किंवा 9 माणसं हे कमळाला मतदान करणार म्हणतात, भाजपला मतदान करणार म्हणतात. तर आपल्याला ते कसल्याही परिस्थितीमध्ये 9 च्या पुढं, 10तली 9 माणसाच्या पुढं आपल्याला घेऊन जाण्याकरिता आपल्याला नम्रता, आपल्याला अहंकार सोडावा लागणार आहे. आणि तरच आपण या तालुक्यामधनं जर 5-25 हजार फक्त मतदान बाहेर जाईल, 2.25 लाख मतदान झालं तर तालुका ह्या इतिहास निर्माण करायला निघाला. फलटण तालुक्याचा इतिहास निर्माण, 5-25 हजार मतदान फक्त बाहेर जाईल, याच्या पलीकडे मतदान जाणार नाही चुकून. ते सुद्धा तालुक्याचा द्वेष, आपला द्वेष आणि कुठेतरी आपली जिरवायची म्हणून मतदान जोडणी बाहेर जाणार आहे, नाही तर मतदान बाहेर जाणार नाही. तुम्ही बघितलं असेल की कधी मागच्या 5 वर्षात तुम्हाला दिसलं नाही, पण विद्यमान उपसभापती प्रवेश करतोय, विद्यमान पंचायत समितीची लोक सदस्य प्रवेश करतात, विद्यमान नगरसेवक प्रवेश करतात, कितीतरी ग्रामपंचायती माझ्याकडे वेटिंगला आहेत, 28-30 ग्रामपंचायती माझ्याकडे प्रवेशाला वेटिंगला आहेत. आणि या सगळ्यांचा काय मुद्दा आहे की खासदारांचा यंदा त्यांना बळ द्यायचं, ताकद द्यायची, विकासाचा जो वेग चाललाय तो वाढवायचा, हे तालुक्याने ठरवलं. पण आपण सर्वांनी पण तेच ठरवलं, आपण सर्वांनी ठरवलं की आपण सर्वसामान्य माणसाला प्रत्येकाला म्हणा, कारण काय करणार आपण जर नुसते सभा घेत बसलो, गावच्या मंडपाबाहेर आपण बसलो, सभा घेतली तर आपली माणसं ऐकणार, बाहेरची माणसं ऐकायला येत नाही. तसं न करता वाडी वस्तीवर जाऊन प्रत्येकाला ह्या गोष्टी विकास कामं जे झाले, मोदीजींनी काय केलं हे मी काय तुम्हाला प्रत्येकाला सांगायची गरज नाही. मोदीजींनी विकास काम म्हणजे मोदीजींनी एखाद्याला सहकार्य न केलेला माणूस या भारतामध्ये एकही नाही, एकही नाही, एकही माणूस या भारतामध्ये जिवंत नाही की ज्याला मोदीजींनी सहकार्य केलं. मी सरळ सांगेन की कोविडचं इंजेक्शन कोण दिलं? मोदीजींनी दिलं. जो कोविडचं इंजेक्शन न घेतलेला माणूस दाखवा. कोविडचं नसेल घेतलं तर डांबरावरून चालतोय ते मोदीजींनी रस्ते दिलेत, रेल्वेने चालतोय ते मोदीजींनी दिले, 88 कोटी लोकांना धान्य दिलं ते मोदीजींनी दिलेले आहे. आयुष्यमान कार्ड 5 लाखापर्यंत विमा घेतलेला आहे, घरात उज्ज्वला गॅस आहे, आज या ठिकाणी शौचालय आहे, घरकुल आहे. असा एकही माणूस या भारतामध्ये सापडणार नाही की ज्याला नरेंद्र मोदींच्या सहकार्य, भारतीय जनता पार्टीचं सहकार्य, नरेंद्र मोदींचं सहकार्य झालं नाही. असा एक माणूस शोधून या ठिकाणी कोणी विरोधकांनी दाखवा, हे माझं या निमित्तानं सांगणं. आणि असा माणूस दाखवा आणि त्याला अंशुमन नाईक निंबाळकर तुम्ही त्याला 10,000 रुपये द्या की ज्यांनी फक्त मोदीजींचं सहकार्य चालत नाही. बरोबर? युरिया घेतला तर युरियाला त्याला 50,000 रुपयाचं अनुदान आहे, 50% अनुदान आहे. 6 PM किसानचं 6,000 राज्य सरकार, 6,000 केंद्र सरकारचं अनुदान आहे. असा माणूस शोधून सापडणार नाही की त्याला मोदीजींनी सहकार्य केलं नाही, आदरणीय देशाच्या पंतप्रधानांचं त्यांना सहकार्य. मी आज सांगतो, तुम्ही सगळ्यांनी सांगायचं की मला ज्यांनी मोदीजींचं सहकार्य नाही घेतला असा माणूस दाखवा, असा माणूस शोधून काढा, त्याला 10,000 रुपये अंशुमन नाईक निंबाळकर फलटण तालुक्यात देतात. बरं, त्यांनी 10,000 माणसं शोधून काढा, त्याला प्रत्येकाला 10,000 रुपये बक्षीस देतील. आणि जो आणल शोधून त्याला बी 10,000 रुपये द्या. मग तो मोदीजींनीच केलेल्या रोडवर नाही चालला पाहिजे, मोदीजींनी दिलेलं हर घर जलचं पाणी नाही पिलं पाहिजे. असा माणूस शोधून सापडायचा आणि त्यांनी पहिला आपल्या टीका करायची ना आपण ऐकायचं.
त्याच्यामध्ये जेव्हा शिर्डीमध्ये साईबाबांनी सांगितलं होतं, साईबाबांना सगळे लोक घेऊन गेले आणि साईबाबांना सांगितलं मेलेला माणूस हा जिवंत करा. बाबांनी सांगितलं मी माणूस जिवंत करतो, पण अशा घरातली माती आणा की ज्या घरामध्ये माणूस मेला नाही. मग मी सांगितलं की अशा घरचा माणूस आणा की ज्यांनी मोदीजींनी त्यांना सहकार्य केलं नाही, ज्यांना देशाच्या पंतप्रधानांनी सहकार्य केलं नाही, असा माणूस तालुक्यामध्ये आणायचा. एक माणूस, एक माणूस. मी खासदार रणजितसिंह निंबाळकर जबाबदारीने सांगतो, या तालुक्यातला एक माणूस सांगायचा की ज्याला मोदीजींनी सहकार्य केलंय म्हणून. असा माणूस जर आणतील तर त्याला अंशुमन नाईक निंबाळकर त्याला 10,000 रुपये देऊन सत्कार करतील, जो घेऊन येतील त्याला 10,000 रुपये देऊन सत्कार करतील. मग अशा माणूस शोधायचं काम तुम्ही सर्वांनी करायचं की कुणाला सहकार्य मिळालं नाही, असं माणूस शोधण्याचं चॅलेंज आजपासून सर्व मंडळींनी घेणार ना? माणूस शोधून काढणार ना या तालुक्यातला की ज्यांनी मोदीजींचं सहकार्य नाही घेतलं? हा, मला 16 तारखेला आपण सर्वजण फॉर्म भरायला भेटणार आहे आणि प्रत्येकाने सांगायचं मी 100 लोकांना भेटले पण मोदीजींचं सहकार्य न घेतलेला माणूस मला या ठिकाणी मिळाला नाही किंवा मिळाला. त्या 100 लोकांची नावं मला सांगायची. मी प्रत्येकाला फोनवर तरी विचारील, रात्री विचारील, कसंही विचारील, पण मोदीजींनी भारतीय जनता पार्टीचं सहकार्य, पंतप्रधानांचं सहकार्य, देवेंद्रजींचं सहकार्य न मिळालेला माणूस पाहिजे. आणि तो असा बी माणसं आणा की आम्ही घेणारच नाही, नीरा डोंगरचं पाणी घेणार नाही, रेल्वेतच कधी बसणार नाही, दोंबरबीडचं पाणी घेणार नाही, अशी बी माणसं शोधून काढा. बरोबर आहे. पुढच्या 2 दिवसाचं उद्दिष्ट काय की तालुक्यामधला माणूस शोधून काढायचा आहे की ज्याला देशाचे पंतप्रधान मोदीजींचं सहकार्य लाभलं नाही, असाही माणूस शोधून काढा की ज्यांनी शरद पवारांनी त्याला सहकार्य नाही केलं, अशी माणसं इथंच भेटतात सगळी. हा, बरोबर आहे ना? मग तुतारी वाजवणाऱ्याला विचारायचं की तुतारी वाजवण्याची तुझी जी शक्ती आहे, मग तुला दिलेलं कोविड मधनं तुझं जीवदान असेल, तुला दिलेलं सुफला युरियाचं योगदान असेल, PM किसानचं असेल, तू लाभ घेतला नसेल तरच तुतारी वाजवायची. ज्यांनी कुणी लाभ घेतला नाही आणि जो लाभधारक नाही त्यांनी तुतारी वाजवायची.
तुतारी वाजवणाऱ्याला विचारायचं की तुझ्या अंतरात्म्याला विचार की तू या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सहकार्य घेतलं नाही आणि मग तुला तुतारी वाजवण्याचा अधिकार आहे. असा ज्याला ज्याला तुतारी वाजवायची त्याला त्याला हा प्रश्न प्रत्येकाने विचारायचा आहे. आणि पुढच्या 2 दिवसामध्ये आपण भारतीय जनता पार्टीची शोध मोहीम घ्यायची आहे. आपण माझं वाक्य सगळ्यांना सांगा की 10,000 रुपये अंशुमन नाईक निंबाळकर देणार आहेत आणि नेऊन देणाऱ्याला पण 10,000 रुपये देणार आहेत. की ज्यांनी मोदीजींचं सहकार्य घेतलं नाही, 2 दिवसामध्ये या तालुक्यामध्ये आपल्याला शोध मोहीम करायची आहे आणि यशस्वी शोध मोहीम करायची. माझी पण इच्छा आहे की एक माणूस तरी शोधून आणा त्याच्यात. आणि जो माणूस शोधून आणला तुम्ही कोणी, तर तुमचाही जाहीर सत्कार मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते सोलापूरला घेणार. नरेंद्र मोदी साहेबांचं सहकार्य न घेणारा माणूस आणि न घेणारी ग्रामपंचायत पण शोधून आणायची, कारण ग्रामपंचायतीला 15व्या वित्त आयोग सगळं केंद्र सरकार देतो ना. ग्रामपंचायत शोधून आणा, माणूस शोधून आणा. बरं, या ठिकाणी अंशुमन नाईक निंबाळकरांचं मन थोडं मोठं आहे, त्या ठिकाणी त्यांनी 20,000 रुपयांचं बक्षीस केलंय. आणि माझ्या शेजारी सरपंच आहेत, तुम्ही जरा जोराने काहीतरी मोठा आकडा सांगा.
आता सापडणारच नाही आकडा सांगून काय उगेच. ठीक आहे, चला माझ्याकडून 1 लाख रुपये. प्रत्येक घर पिंजून काढायचं, प्रत्येक घर ना घर पिंजून काढायचं, पण माणूस शोधूनच काढायचा. इथंच ज्योतिबा समोर 1 लाख रुपये बक्षीस मी तुम्हाला देण्यास सांगितलं.
आता प्रत्येकाने या ठिकाणी मी माईक सगळ्याकडे देणार आहे. जर अंशुमन नाईक निंबाळकर नाही सापडले तर 1 लाखाचा आकडा इकडे, तर पलीकडच्या प्रत्येकाने आकडे आपापले जाहीर करायचे. नरेंद्र मोदीजींनी सहकार्य. अशोकराव फलटणमध्ये भेटले का पाठवून
फलटणमध्ये एकही माणूस सापडणार नाही याची मी गॅरंटी देतो. पण जर सापडला तर तुमच्या जवळ आणतो आणि 10,000 रुपये बक्षीस माझ्यातर्फे देतो.
दादा, ऊसाची FRP पण मोदी साहेबांचीच आहे.
3100 रुपये दिलाय,
31 रुपये 32 रुपये मोदी साहेबांच्याकडनं दर चालू आहे.
तुमचा आकडा जाहीर करा.
अंशुमन म्हणेल त्याप्रमाणे माझा पण आकडा तोच राहणार आहे की मी पण त्यांना बक्षीस द्यायला तयार आहे. कारण अंत्योदयामध्ये त्या स्त्रीला साडी देखील द्यायची व्यवस्था वर्षाची भाऊबीजेची केलेली आहे.
सुशांत भैया राहिले,
अशा ठिकाणी अंत्योदयामध्ये त्यांना चटणी मीठ तेलाचं किट पण जात आहे. दादा, अशा गोरगरिबांच्या पर्यंत मोदी साहेब आहेत.
आनंदाचा शिदा त्याला गेलेला आहे. भैया आकडा जाहीर करा, जरा जरा मजबूत जाहीर करा. सुशांत भैयाचा आकडा.
51,000 रुपये, 51.
माणूस सापडणार नाही भैया का 5-10
फलटण पूर्व भागामध्ये ज्यांना मोदीजींचा लाभ झाला नाही असा एकही जर व्यक्ती गावला तर त्या व्यक्तीला मी 1,01,000 रुपये देईन.
बघा, सगळ्यात महत्वाचं, मोदी साहेबांचा फायदा न मिळलेली एक व्यक्ती सापडणार नाहीच. पण मी स्पष्ट सांगतो की मी उपळव्याचा माजी सरपंच आहे. रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी उपळवे भागामध्ये प्रत्येक जणाचा तालुक्यातला ऊस नेलेला आहे बघा, आणि त्यांची साखर बी खाल्लेली आहे. असा एक बी पट्ट्या सापडणार नाही या खासदारांनी फायदा दिला. त्यामुळं अहो सांगणार होता सांगणार. बघा, आता माझं पोरग पोलीस उपनिरीक्षक झाले, त्यामुळे मला काय पैशाची गरज किंवा अडचण नाही. खासदारांच्या पुण्याईनं 6 महिन्याने तो पट्ट्या खासदारांच्या संगत असेल. मी किमान 1 लाख नक्की देईन आता सांगतो. एवढीच विनंती.
आणि हे बक्षीस यासाठी लावले बरं का, प्रत्येकाने घरोघरी जाऊन त्याला लाभ मिळाला का नाही विचारायसाठी लावले. हे पहिल्यांदा आपण प्रथमतः लक्षात ठेवलं पाहिजे.
बर का, घरी जाताना, प्रत्येकाच्या घरी जाताना एक सांगायचं बरं का, दादांचा नमस्कार आणि मोदींचा नमस्कार.
पोपटराव नेते मोठे.
मोदी साहेबांचा ज्यांना लाभ भेटलेला नाही अशी व्यक्ती जर आपल्या फलटण तालुक्यात भेटली तर माझ्याकडून 5 लाख रुपये बक्षीस.
दादा, झिरो पॉईंटच नाही, अख्ख्या जगात तालुक्यात जरी मोदी साहेबांचा ज्यांना लाभ नसेल भेटला त्यांच्याकडून झिरो पॉईंटच्या वतीने मी सांगतो, आमच्याकडून 10,000 रुपये.
बस, ओके.